लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 19 जूनच्या भागामध्ये कलाने अशोकला, म्हणजे अशोक म्हणजे हाच पिऊन ज्याला आता रोहिणीने पैसे दिलेले असतात, कलाने अशोकला गाठत त्याच्याकडून जबरदस्त खुलासा करत सगळं सत्य आता समोर आणलेलं आहे. 19 जूनच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे काजल, तिकडे कला आणि रूममध्ये सोहम हे तिघजण खूप उदास असतात. तिघांनाही आज घडलेला प्रकार डोळ्यासमोरून जातच नसतो. कशा पद्धतीने रोहिणीने, श्रीकांतने आणि सरोजने तिघांनी मिळून काजलवरती आरोप केले आणि त्यांची साथ द्यायला अद्वैत कसा होता हे सगळं तिघांच्याही डोळ्यासमोर दृश्य येत असतं आणि काजलवरती झालेल्या अन्यायामुळे तिघांनाही खूप त्रास होत असतो. इकडे सोहमला खूप गिल्ट वाटत असते की आपल्या घरी आलेल्या काजलला आज सगळ्यांच्या समोर हे सगळं ऐकावं लागलं आणि कला विचार करत असते काहीही घडलं तरी मला माझ्या काजूला निर्दोष सिद्ध करायचं आहे. आणि काजू बिचारी मात्र हतबल होऊन आता रूममध्ये बसलेली असताना इकडे तिला फोन करत सोहम म्हणतो, काय काजल बाई असं म्हटल्यावर ती काजलचा आवाज एकदम डाऊन असतो. बोल मित्रा. त्यावरती सोहम म्हणतो, मला कधी वाटलं नव्हतं की तुझ्याकडून मी या आवाजामध्ये ऐकेन. तू काजल म्हटलं की एक एनर्जी, फुल टू एनर्जीमध्ये तू असतेस. आज तुझा तुझा एनर्जी असलेलाच आवाज मला ऐकायचा आहे. खरं सांगू का तर मला खूप गिल्ट वाटते आहे. माझ्या घरच्यांनी तुझ्यावरती हे असे आरोप केले आणि आरोप केले तर केले, पण या सगळ्यामध्ये मी काही करू शकलो नाही याचं मला सगळ्यात जास्त वाईट वाटतंय. म्हणजे आत्तापर्यंत घरचे खूप मोठे आहेत, त्यांनी अनेक पावसाळे पाहिलेत, म्हणून त्यांनी कित्येक वेळेला मला बोलण्याची बंदी केली, कोणत्याही गोष्टीमध्ये मला बोलू दिलं नाही. पण आज मला सगळ्यांच्या समोर बोलता येत नाही ना, किंवा सगळ्यांना माझी बाजू सांगता येत नाहीये ना, याचं मला जास्त वाईट वाटतंय. खरं सांगू का तर तुझ्यावरती आरोप झालेले सगळे खोटे आहेत, पण मी काहीच करू शकलो नाही याचं मला वाईट वाटतंय. आत्तापर्यंत घरचे बरोबर असं मी मानून चालायचो, पण कलावहिनी जोपर्यंत आमच्या घरात नव्हती ना तोचपर्यंत, कलावहिनी जोपर्यंत आमच्या घरात आलेली आहे ना तेव्हा मला कलावहिनीबद्दलचं बाकीच्यांचं मत समजलं आणि कलावहिनी किती चांगली आहे हे पण समजलं. म्हणजे मोठ्या माणसांकडून चूक होऊ शकते हे मला कळालेलं आहे. यावरती काजल म्हणते, या मोठ्या माणसांचं कसं असतं ना, म्हणजे आपण कसं म्हणतो काळ्याला काळं पांढऱ्याला पांढरं, पण ह्या मोठ्या माणसांचं असं नसतं. त्यांना काळं पांढरं नाही कळत, त्यांना कळतं ते म्हणजे मधली शेड ग्रे आणि त्या ग्रेमध्ये किती काळं आहे किती पांढरं आहे असा ते विचार करतात. त्यांना नॉर्मल दिसणाऱ्या गोष्टींवरती कधी विश्वास ठेवायचाच नसतो, त्यांचं काहीतरी वेगळंच असतो. यावरती सोहम म्हणतो, तू काळजी करू नकोस, पण कलावहिनी या सगळ्यामध्ये तुला निर्दोष सिद्ध नक्कीच करेल. आणि मला खूप गिल्ट वाटतं की यामध्ये माझे बाबा आणि रोहिणी आत्या यांनी तुझ्यावरती इतके घाणेरडे आरोप केले, पण त्यांनी कितीही घाणेरडे आरोप केले असले ना तरी माझा तुझ्यावरती ठाम विश्वास आहे असं म्हणत काजल आता बोलत असते आणि सोहम तिला विश्वास देत असतो. तितक्यात तिथे अद्वैत येतो. अद्वैत हे सगळं ऐकतो आणि हा काजल सोबत बोलतोय हे त्याला कळतं आणि मग तो प्रचंड चिडतो आणि जोरात ओरडतो. अद्वैत ओरडतो, काय चाललंय सोहम? सोहम फोन कट करतो. त्यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, तुला मी एक गोष्ट सांगतोय, या खऱ्यांपासून लांब राहा, या खऱ्यांच्या नादी लागू नको, यांना कधी खरं बोलताच येत नाही, हे नेहमी खोटंच बोलतात, दुसऱ्याला अडकवण्याचाच प्रयत्न करतात. असं म्हणत अद्वैत आता सोहमला खूप ओरडतो आणि खऱ्यांपासून लांब राहण्याची ताकीद देतो. नंतर तो आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती कला मात्र उदास बसलेली असते. मनामध्ये एकच विचार असतो, काय करू, माझ्या काजूला कसं निर्दोष सिद्ध करू? आबांनी मोठेपणा दाखवत तिला जेलमधून तर सोडवलंय, पण जेलमधून नुसतं सोडवून उपयोग नाहीये. सगळ्यांच्या मनामध्ये तिच्याविषयी जी अडी बसले, तिच्याविषयी जो गैरसमज झालाय तो दूर करण्यासाठी मला तिला निर्दोष सिद्ध करायलाच पाहिजे. काय करू काय करू असा विचार करत कला मात्र उभी असते. अद्वैत तिच्याकडे पाहत असतो. ही एरवी इतकी पटरपटर करते, आपल्याशी इतकं सगळं बोलते, पण आज हिला आपल्याशी काही काही बोलायचं नाहीये. याचा अद्वैतला थोडंसं वाईट वाटतं. वाईट म्हणजे आपण जो आरोप केलाय त्याचं पण वाईट वाटलेलं असतं, पण आत्ता पर्याय काहीच नसतो. कला इकडे झोपत असते, झोपेत सुद्धा तिच्या झोप येत नसते, ती सारखी उठत असते आणि अस्वस्थ असते आणि ती विचार करते, बस झालं, आता मला काहीही करून माझ्या काजलला न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे, कारण काजलने काहीही चूक केलेली नाही हे मला सगळ्यांच्या समोर आणायलाच पाहिजे. असा विचार करत तिला झोपच लागत नसते आणि अद्वैत अडून अडून तिच्याकडे पाहत असतो. अखेर दुसरा दिवस उजाडतो. दुसरा दिवस उजाडल्यावर ती सुद्धा कलाचं कामात लक्ष नसतं. घरातली कामं तर करत असते, ब्रेकफास्ट तर करत असते, पण तरी सुद्धा तिच्या डोक्यात विचार असतो, काय करू, हे सगळं सिद्ध करण्यासाठी जिथून सुरुवात झाली तिथेच मला जायला पाहिजे, म्हणजे ऑफिस. ऑफिसमध्ये हे सगळं घडलं, तिथे कुणाला काहीतरी नक्की माहिती असेल. मग ती आपला मोबाईल घेते, अद्वैतला ब्रेकफास्ट वाढता वाढता त्याला मेसेज करते, मला माझ्या बहिणीला निर्दोष सिद्ध करायचं आहे, त्यासाठी मला ऑफिसला यावं लागेल, ऑफिसला काही गोष्टींची विचारपूस करावी लागेल, तेव्हाच मला सगळं सिद्ध होईल, म्हणून मी तुझ्यासोबत ऑफिसला येते. अद्वैत पाहत असतो, म्हणजे ही काम करता करता कधीच मोबाईल घेत नाही, आज हिचं काय बिनसलंय. तितकात त्याचा मोबाईलवरती मेसेज येतो. मेसेज वाचल्यावरती अद्वैत विचार करतो, अरे वा, म्हणजे मी इथे समोर बसलोय तरी हिला मला मेसेज करायचा आहे, ते काही नाही, हिला अद्दलच घडवतो. असं म्हणत तो कलाला तिकडे सोडून धावत पळत आता कारच्या दिशेने जातो आणि एकटाच ऑफिसला निघतो. पण कला सुद्धा त्याच्या मागे धावत धावत येते, पटकन कारमध्ये बसते आणि आता काहीच बोलत नाही. अद्वैत म्हणतो, हे बघ, कार माझी आहे, ऑफिस माझं आहे, मी एकटा जाणार आहे, तुला बोलता येत नाही साधं माझ्याशी आणि मेसेज करून सांगतेस ते काही नाही, उतर माझ्या कारमधून, माझ्या कारमधून तू ऑफिसला यायचंच नाही, असं म्हणत तो कलावती चिडतो. पण कला एक दोन काहीच बोलत नाही, काहीच ऐकत नाही, जणू तिला काही ऐकायलाच येत नाही असा आविर्भाव दाखवत त्याच्याकडे पाहत सुद्धा नाही आणि कारमध्ये एका साईडला तोंड करून तिकडे गुपचूप बसून राहते.
अद्वैत म्हणतो, तुला ऐकायला नाही का आलं, उतर. पण कला काही ऐकतच नाही. अखेर अद्वैतचा नाईलाज होतो, त्याला तिला ऑफिसला घेऊनच जायला लागतं. इकडे तोपर्यंत अद्वैत ऑफिसला आला असं पिऊन सगळ्यांना सांगतो. सगळा स्टाफ उभा राहतो अद्वैतला welcome करण्यासाठी किंवा त्याला गुड मॉर्निंग बोलण्यासाठी. सगळेजण आता उभे राहतात. त्यावरती अद्वैत येतो, सगळेजण त्याला गुड मॉर्निंग बोलतात. अद्वैत गुड मॉर्निंग बोलतो आणि तडक आत निघून जातो. मग अद्वैत आत निघून गेल्यावरती कला सगळ्या स्टाफला एकत्र करते. कला स्टाफला एकत्र करते आणि ती म्हणते, मला तुमच्याशी सगळ्यांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे काल जो प्रकार घडला ना त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण कसं आहे ना, काल माझ्या बहिणीवरती आरोप लावण्यात आले. माझ्या बहिणीला सगळ्यांच्या समोर चोर म्हणून ठरवण्यात आलं. पण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, दिसतं तसं नसतं. आपण जे डोळ्यांना पाहतो ते नेहमी सत्य असतं असं नसतं. त्यामुळे आज मला तुमची मदत लागणार आहे माझ्या बहिणीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी, आणि मला आशा आहे की तुम्ही नक्कीच माझी मदत कराल माझ्या बहिणीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी. असं म्हणत कला आता सगळ्या स्टाफला आवाहन करते की काल माझ्या बहिणीने खाली पडलेल्या अंगठ्या उचलल्या आणि त्या अंगठ्या उचलल्यावरती पुढे त्या अंगठ्यांचं काय झालं याचं फुटेज पण नाहीये किंवा कुणी ते आत्ता तरी पाहिलेलं दिसत नाहीये. मला तेच जाणून घ्यायचं आहे. तुम्ही सगळेजण त्यावेळेला तिकडे हजर होतात ना, मग तुम्ही काही असं पाहिलं का, तुम्ही काही असं नोटीस केलं का की वेगळं काही घडलंय, तर मला प्लीज सांगा, कारण माझ्या बहिणीला आज तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. असं म्हणत कला सगळ्यांना अगदी मग त्यांच्या भावनांनाच हात घालते आणि त्यांना आवाहनच करते. त्यावरती मग मात्र एक लेडी स्टाफ म्हणते, मॅडम मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे या सगळ्यामध्ये ना अशोक दादा होते. अशोक दादा सगळ्यांना पाणी वाटत होते, त्यामुळे त्यांचा वावर न सगळीकडे होता. पाणी वाटत ते सगळीकडे फिरत होते. त्याच वेळेला त्यांनी कदाचित काहीतरी पाहिलं असेल तर. यावरती स्टाफमधला एक माणूस म्हणतो, हो मॅडम, अशोक दादा होते, सगळीकडे फिरत होते, कदाचित त्यांनी काही पाहिलं असेल. यावरती कला म्हणते, मग अशोक दादा कुठे आहेत, मला अशोक दादांना भेटायचं आहे. यावरती मग मात्र सानिका म्हणते, मॅडम अशोक दादा ना एक महिन्याच्या सुट्टीवरती गेलेत, एक महिन्याच्या सुट्टीवरती गेलेत. कला म्हणते, त्यांनी ऑलरेडी आधी सुट्टी सँक्शन करून घेतली होती का? यावरती ती सांगते, नाही मॅडम, ऑलरेडी साईन केलेली सुट्टी नव्हती, पण ते अचानक एक महिन्याच्या सुट्टीवर गेलेत, आम्हाला सुद्धा कुणाला कधी काही बोलले नव्हते. हे बोलल्यावरती कलाला संशय येतो. आता हा अशोक तोच असतो ज्या अशोकला रोहिणीने पैसे दिलेले असतात. कला म्हणते, ठीक आहे, मग मी बघते काय करायचं ते. आणि कला विचार करते, कोणतीही नोटीस न देता अचानकपणे एक महिन्याच्या रजेवर जाणार म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. याला या प्रकरणाबद्दल कदाचित काही माहिती असेल, घाबरला असेल किंवा याला काही सांगायचं नसेल किंवा अजून काही गोष्ट वेगळी असेल. मला या अशोकची भेट घेतलीच पाहिजे. इकडे आता सगळेजण बसलेले असतात आणि सगळेजण बसलेले असताना रजनी म्हणते, अगं कला तू पण ये की, तू पण ब्रेकफास्ट करून घे, सगळ्यांच्या सोबत ब्रेकफास्ट केलास तर तुला पण जरा बरं वाटेल नंतर एकटी बसण्यापेक्षा. त्यावरती श्रीकांत जोरात ओरडतो, रजनी लक्ष कुठं आहे तुझं? माझ्या पोह्यावरती कोथिंबीर नाहीये, खोबरं घातलेलं नाहीये, तुझं आपलं नेहमीच भलतं काहीतरी. म्हणजे रजनी कलाला बोलवते म्हणून चिडलेला श्रीकांत आता तिच्या अंगावरती ओरडतो. आणि त्यावरती मग मात्र इकडे सरोज म्हणते, नाही नाही, तिला ब्रेकफास्ट करून कुठेतरी बाहेर जायचं असेल आपल्या बहिणीला निर्दोष सिद्ध करायला, बरोबर ना? आपल्या बहिणीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी तिला इथून उन्हाळ्याला बाहेर जायचं असेल काय? मग काही मिळाले का पुरावे बहिणीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी? त्यावरती कला म्हणते, सरोज मॅडम तुमचं बरोबर आहे, मला माझ्या बहिणीला काहीही करून निर्दोष सिद्ध करायचंच आहे आणि त्यासाठी मी ऑफिसला सुद्धा गेले होते, मी ऑफिसला गेले होते. यावरती सरोज म्हणते, मग मग काही सापडला का पुरावा? सापडला असेल तर दाखव आणि तुझी बहीण निर्दोष आहे हे सिद्ध कर. यावरती कला म्हणते, आबा मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, मी ऑफिसमध्ये गेले होते, पण ऑफिसमध्ये गेले तेव्हा मला एक गोष्ट कळली की अशोक नावाचा आपला एक प्यून आहे आणि त्याने कोणतीही पूर्वसूचना न देता महिनाभराची सुट्टी टाकलेली आहे. अद्वैत म्हणतो, मग मग काय झालं, महिनाभराची सुट्टी टाकली तर? यावरती कला म्हणते, मला ना त्याच्यावरती डाऊट आहे. अद्वैत म्हणतो, महिनाभराची सुट्टी टाकली म्हणून त्याच्यावरती डाऊट घ्यायची काहीच गरज नाही आहे, सुट्टी टाकली म्हणून तो काही चोर नाही होत आहे. कला म्हणते, नाही नाही, मी असं म्हणतच नाहीये की त्यांनी काही केलेलं आहे म्हणून, मला असं वाटते की अचानकपणे कोणतीही सूचना न देता सुट्टी घेतले म्हणजे कदाचित त्याला बरंचसं काही माहिती असेल असं मला वाटते, म्हणून मला असं वाटते की त्याला ना मला भेटायचंच आहे. यावरती कला म्हणते, आबा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला माझ्या बहिणीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी ऑफिसला जावं लागेल, ऑफिसमध्ये लोकांना भेटावं लागेल, त्याचीच मला तुमच्याकडून परवानगी पाहिजे. आबा म्हणतात, हो तर का नाही तुला मी परवानगी देणार, माझ्याकडून तुला परवानगी आहे, तू नक्कीच ऑफिसला जा आणि त्या लोकांना भेट, तुला जे काही विचारायचं ते विचार. यावरती कला म्हणते, खरंच आबा thank you. म्हणजे फक्त ही परवानगी देण्यासाठी नाही, ही परवानगी देण्यासाठी मी तुम्हाला thank you म्हणत नाही आहे, पण कोणताही हे नसताना तुम्ही मला जे सपोर्ट केलं ना, मी फक्त म्हटले की माझी बहीण निर्दोष आहे तर तुम्ही मला फुल सपोर्ट केलात, बाकी कोणी करो न करो तुम्ही तिला जेलमधून सोडवलं आणि आज मला तुमच्या मॉरल सपोर्टची गरज आहे. आबा तुम्ही मला जो सपोर्ट दिलात ना त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आबा म्हणतात, तुला विश्वास आहे ना की तुझी बहीण निर्दोष आहे, तर मला सुद्धा विश्वास आहे. असं म्हणत आबा कलाला ठाम सपोर्ट करतात, तिला ऑफिसला जायला परवानगी देतात आणि म्हणतात, बोल तुला काय मदत करू मी. यावरती कला म्हणते, आबा मला फक्त एकदा त्या अशोकला भेटायचं आहे, त्याच्याशी भेटून मला सगळं क्लिअर करायचं आहे, बाकी काहीच नाही आहे. त्याला नक्कीच असं काहीतरी माहिती असेल की ज्याच्यामुळे मला मदत होऊ शकेल हे सगळं काम करण्यासाठी. आणि आबा तुमचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत असं म्हणत कला आता आबांचे आभार मानते आणि पुन्हा एकदा ऑफिसला जायला निघते. तोपर्यंत रोहिणी तिकडे येऊन उभी असते आणि कला, कितीही तू हातपाय मारलेस ना तरीसुद्धा तुला कोणत्याही प्रकारचा पुरावा सापडणार नाही याची मला गॅरंटी आहे. मार हातपाय मार, अजून काय कर, पण तुला काहीही मिळणार नाही, हा माझा शब्द आहे असं म्हणत रोहिणी आता इकडे कलाच्याकडे पाहत असते. तोपर्यंत संगीता नाश्ता घेऊन दिनकरकडे येते. दिनकर उदास चेहऱ्याने बसलेला असतो. संगीता म्हणते, काय हो, काय झालं? म्हणजे अजूनही तोच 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 विचार करताय का? तुम्ही तो विचार मनातून काढून टाका. दिनकर म्हणतो, कसा मनातून विचार काढू ग कले? मला तू एक गोष्ट सांग संगे, म्हणजे या सगळ्यामध्ये पोरीला ज्या वेळेला अडचण येते, पोरीवरती संकट येतं, तेव्हा ती आशेने बापाकडे पाहते, पण हा बाप पूर्णपणे हतबल आहे. संगीता म्हणते, तुम्ही नका काळजी करू, आपली कला आहे ना, कला आपल्या काजूच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे आणि ती काजूला या संकटातून पूर्णपणे सोडवेल. तुम्ही कोणत्याही गोष्टीची चिंता करू नका. यावरती दिनकर म्हणतो, पण ज्या वेळेला आपल्या कलाला ह्या सगळ्यामधून ती हतबल होत असेल, या सगळ्यामध्ये ती अडकत असेल, तिला वाटत असेल की आपण पण आई वडिलांकडे जावं, आपलं मन मोकळं करावं, पण तिला कुठे आहे ग मन मोकळं करायला? तू सांग बरं मला. मला याच गोष्टीची खंत वाटते की आपल्या कलाला आपण इतकं कामाला झोंपलं पहिल्यापासून आणि आत्ता पण जबाबदारीचं ओझं तिच्या डोक्यावरतीच ठेवलं. संगीता म्हणते, हो खरंच हो, मी हा विचारच नाही केला. कलाला ज्या वेळेला कधीतरी आपलं मन मोकळं करायची गरज असेल, कुणाकडे जाऊन ती मन मोकळं करत असेल, बिचारी माझी पोर, असं म्हणत आता संगीताला कलाची खूप काळजी वाटते. दोघांनाही कला काय करत असेल, कसं मॅनेज करत असेल, तिकडे घरच्यांनी तिच्यावरती काय आरोप केले असतील हा विचार येतो आणि म्हणून संगीता कलाला कॉल करते. तोपर्यंत कला ऑफिसला आलेली असते. निघताना आबांनी अद्वैतला कलाला सोडायला सांगितलेलं असतं, पण कला म्हणते, नको आबा, ही लढाई माझ्या एकटीची आहे, मी एकटी लढणार, आणि ती एकटीच ऑफिसला येते. ऑफिसला येऊन कला बसलेली असते. तोपर्यंत संगीता कॉल करते. संगीता कॉल करते आणि कलाला विचारते, कले अगं कुठे आहेस तू? तिकडे काही त्या लोकांनी तुला त्रास नाही ना दिला? झालेल्या प्रकरणामधून तुला कोणी काही बोललं नाही ना? कला म्हणते, आई मी जरा बाहेर आहे आणि मला कुणी काही बोललेलं नाहीये, तू माझी चिंता करू नकोस. हे बघ, मी स्ट्रॉंग आहे आणि मी आपल्या काजलला निर्दोष सिद्ध केल्याशिवाय गप्प बसणार नाही. तू माझी खरंच काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे असं म्हणत कला सांगते, माझं थोडंसं काम आहे, मी तुला नंतर कॉल करू का? असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, ठीक आहे, नंतर बोलते मी तुझ्याशी, आणि संगीता फोन ठेवून देते.
फोन ठेवल्यावरती मग मात्र कला विचार करते, काहीही करून मला आता अशोकचा नंबर घेतलाच पाहिजे. आणि ती दुसऱ्या एका पिऊनला बोलवते आणि अशोकचा नंबर मागते. मग तो पिऊन अशोकचा नंबर कलाला देतो. कला तो नंबर लिहून घेते आणि ताबडतोब अशोकला कॉल करते. आता अशोककडे कलाचा नंबर काही सेव्ह नसतो, त्यामुळे तो फोन उचलतो आणि म्हणतो, हां हॅलो, कोण बोलतंय? यावरती कला म्हणते, मी कला चांदेकर बोलते. अशोक दादा, तुम्ही कुठे आहात? अशोक म्हणतो, खरं तर मी गावाला आलेलो आहे. यावरती कला म्हणते, दादा मला तुमची फक्त एकदा भेट घ्यायची आहे. अशोक म्हणतो, काय झालंय मॅडम, तुम्हाला माझी भेट का घ्यायची आहे? अशोक थोडासा गडबडतो, म्हणजे कलाला माझी भेट घ्यायची आहे कला मॅडम ना, म्हणजे काहीतरी हा चोरीचाच मॅटर असणार आहे. आणि आता तो त्याच्यामध्येच अडकलेला असतो, खूप सारे पैसे मिळालेले असतात आणि त्याचमुळे एक महिन्याची सुट्टी टाकलेली असते. तो म्हणतो, माझी आई आजारी आहे ना, म्हणून मी सुट्टी टाकलेली आहे. कला म्हणते, हो दादा मला माहिती आहे तुमची आई आजारी आहे, तुम्ही सुट्टी टाकलेत, पण तरीसुद्धा मला थोडा वेळ भेटायला येऊ शकता का? अगदी थोडा वेळ तुम्ही मला भेटायला आलात तर मला बरं वाटेल, माझं महत्त्वाचं काम आहे तुमच्याकडे. यावरती आता अशोकला नाही म्हणता येत नाही, कारण नाही म्हटलो तर परत आपल्यावरती संशयाची सुई येईल. त्यामुळे अशोक आता म्हणतो, ठीक आहे कला मॅडम, मी तुम्हाला भेटायला ऑफिसला येऊ शकतो. असं म्हणत अशोक आता कलाला ऑफिसला भेटण्यासाठी जायला निघतो, पण मनातल्या मनात खूप घाबरलेला असतो. आता ह्या काय प्रश्न विचारतील, ह्या काय विचारतील, या सगळ्यामध्ये तो आता गडबडतो आणि कलाला पण हे त्याची गडबड फोनवरतीच जाणवते. आणि ती विचार करते, आता एकदा अशोक दादा भेटले की त्यांच्याकडून काय सत्य आहे हे नक्कीच जाणून घेईन, त्यांना खरंच सत्य माहिती आहे याची मला खात्री आहे. असं म्हणत कला आता ऑफिसमध्येच असते. तोपर्यंत अशोक तिला भेटायला येतो. भेटायला आल्यावरती अशोकला कला म्हणते, तुम्ही ना त्या दिवशी सगळीकडे पाणी देत होतात, बरोबर आहे ना? मग त्यावेळेला माझ्या बहिणीने त्या अंगठ्या उचलल्या, पण त्यानंतर त्या ट्रेमध्ये ठेवल्या, हे तुम्ही पाहिलं का? अशोक गडबडतो आणि आता मॅडम मला खरंच यातलं काही माहीत नाही आहे, मला या सगळ्यामध्ये काहीच माहीत नाही आहे. यावरती कला म्हणते, दादा तुम्ही आठवा ना, कधी तुम्ही काही बघितलं होतं का? कुठे तुम्ही काही वेगळं नोटीस केलं होतं का? तुम्ही तिला पाहिलं होतं का? किंवा दुसरं कुणी उचलताना काहीतरी वेगळं? यावरती अशोक आता गडबडतो, नाही मॅडम मी खरंच काही पाहिलं नाही. यावरती कला म्हणते, ठीक आहे, पण मला परत तुमची मदतीची गरज लागली ना तर मी तुम्हाला बोलवेन. यावरती अशोक म्हणतो, हो माझी बायको आजारी आहे ना. यावरती मग मात्र कला म्हणते, काय आई आजारी आहे ना तुमची? आता अशोक गडबडतो. अशोक खोटं बोलतोय हे कलाला कळलेलं असतं. कला आता विचार करते, म्हणजे हा नक्कीच काहीतरी खोटं बोलतोय, याला नक्कीच काहीतरी माहिती आहे, याच्याकडून मला बरीचशी माहिती मिळेल. कलाला एक धागादोरा सापडलेला असतो. मग रात्रीच्या वेळेला अद्वैतला घेऊन कला ऑफिसमध्ये येते. अद्वैत म्हणतो, तू मला इथे का रात्रीच्या वेळेला आणलेस? कला म्हणते, हे बघ मला CCTV footage पाहायचं आहे आणि हे काम आत्ताच होऊ शकतं. अद्वैतला घेऊन कला CCTV footage पाहायला आले. आता CCTVमध्ये सगळं साफ होणार आहे, रोहिणीचं कारस्थान दिसणार आहे, अशोक खोटं बोलतोय कळणार आहे आणि अशोकनेच त्या अंगठ्या बॅगेत टाकल्यात हे सुद्धा सत्य समोर येणार आहे.